नमस्कार, आज मी खमंग तिखट लाल भडक अशी लसणाची शेव बनवणार आहे. 15 ते 20 दिवस ही शेव हवाबंद डब्यात ठेवली तर नरम पडत नाही आणि तेलही सोडत नाही. लसणाच्या तिखट शेवेशिवाय दिवाळीचा फराळही अपूर्ण आहे आणि चिवडा सुद्धा. शिवाय ही शेव बनवताना आपण ना तेलाच्या मोहनाचा वापर करणार आहोत ना तांदळाच्या पिठाचा. रेसिपी अगदी सोपी आहे, तर चला आपण बघूया ही शेव कशी बनवायची. सर्वात आधी 15 ते 20 लवंगी मिरच्या आणि 5 ते 6 बेडग्या मिरच्या स्वच्छ पाण्याने धुवून अर्धा एक तास पाण्यामध्ये भिजवून नंतर शिजवून घ्यायच्या आहेत. मिरच्यांचे देठ काढून त्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन त्याच्यामध्ये 1 ते 1.5 चमचा जिरे आणि अर्धा चमचा ओवा घालून बारीक वाटून घ्यायचे. मिरच्या चांगल्या 2 तास भिजवून आणि थोड्या शिजवून घेतल्या, त्यामुळे मिरच्या वाटताना पाण्याचा जास्त वापर करावा लागणार नाही. मिरच्या शिजवल्यानंतर जे पाणी उरलेलं आहे तेच मी इथं वापरलेलं आहे. इथे तुम्ही मिरच्याच्या ऐवजी लाल मिरची पावडर जर तुमच्याकडे असेल तर तीही वापरली तरी चालेल. फक्त मिरची पावडर वापरताना ती चाळणीने चाळून घ्यायची. मिरच्या वाटताना माझ्याकडून लसूण घालायचा राहिला, काय हरकत नाही, एक कांदा सोलून त्याच्यामध्ये घालायचा. इथे मी मोठा कांदा घेतलेला आहे आणि जर देशी लसूण असेल तर थोडासा कमीच घालायचा. शेवचं पीठ मळण्यासाठी इथे मी मोठी कढई वापरलेली आहे. पीठ मळण्यासाठी नेहमी मोठं भांडं घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित ते मळता येतं. त्याच्यामध्ये जे आपण पीठ चाळायची चाळण आहे ती ठेवायची आणि जे आपण मिरचीचं वाटण वाटून घेतलंय तेच गाळून घ्यायचं. अशा पद्धतीने मिरचीचं वाटण चाळणीने गाळून घेतलं की शेव बनवायची जी चकती आहे त्याच्या छिद्रामध्ये कण अडकत नाहीत. इथे मी एकदम बारीक शेव करणार आहे. जर तुम्ही जाड शेव करणार असाल तर हे मिरचीचं वाटण असंच पिठामध्ये मिसळलं तरी चालेल. मिरचीचं वाटण चाळणीतून गाळताना पाण्याचा वापर करायचा नाही. चमच्याने हलवत जितकं वाटण गाळता येईल तितकंच गाळायचं. मिरचीचं वाटण आता व्यवस्थित गाळून झालेलं आहे. आता एकाच मापाच्या 2 वाट्या घ्यायच्या किंवा 2 फुलपात्र घ्यायची. सर्वात आधी या वाटणामध्ये चवीपुरतं मीठ आणि चिमूटभर हळद घालायची. हळद जास्त घालायची नाही, नाहीतर शेव काळी पडेल. आणि आपला रोजच्या वापरातला जो पोहे खायचा चमचा आहे तो 1 चमचा भरून वितळलेलं तूप घालायचं. याच्यामध्ये वितळलेलं तूपच घालायचं. तुम्ही हवं तर इथं तेलाचा वापर करू शकता, पण तेलाच्या ऐवजी तुपाचाच वापर करा. तुपाचा वापर केल्यामुळे शेवटच्या घासापर्यंत शेव तेल सोडणार नाही. आता या वाटणामध्ये 1.5 वाटी कोमट पाणी घ्यायचं आहे. जास्त गरम पाणी घ्यायचं नाही, अगदी बोट बुडवता येईल इतकंच गरम पाणी पाहिजे. आधी जे मिरचीचं वाटण आपण वाटून घेतलं होतं ते अर्धी वाटी आणि 1.5 वाटी पाणी असं टोटल मिळून 2 वाट्या झालेलं आहे मिश्रण. मीठ, हळद, मिरचीचं वाटण आणि पाणी व्यवस्थित सगळं मिसळून घ्यायचं. शेवेला तिखटपणा येण्यासाठी इथं मी लवंगी मिरचीचा वापर केलेला आहे आणि रंग येण्यासाठी बेडगी मिरचीचा. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही इथं तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ज्या वाटीने मी पाणी घेतलं होतं त्याच वाटीने आता मी डाळीचं पीठ याच्यामध्ये मिसळणार आहे. वाटीमध्ये पीठ भरताना जास्त दाबून भरायचं नाही किंवा खूप हलक्या हातानेही सुद्धा भरायचं नाही. हे डाळीचं पीठ रेडीमेड पीठ नाही आहे, हरभऱ्याची डाळ आणून गिरणीमध्ये दळून आणलेलं आहे. हे सगळं इथं सांगायचं कारण की जी डाळ आपण दळून आणतो ते पीठ पाणी जास्त शोषून घेतं आणि बाजारातून आणलेलं रेडीमेड पीठ अतिशय बारीक असतं आणि पाणी कमी शोषून घेतं. त्यामुळे शेवेसाठी पीठ भिजवताना दोन्ही पिठामधला फरक लक्षात घेऊन पाण्याचा वापर करायचा.
मिरचीच्या पाण्यामध्ये सगळं पीठ एकदाच न घालता सुरुवातीला मी 2 वाटी पीठ घातलेलं आहे. कोणत्याही प्रकारचं तिखट पीठ मळताना माझे हात भडभड करतात, त्यामुळे सुरुवातीला मी उलथानाने हे पीठ मिसळून घेतलेलं आहे. इथे मी फक्त हरभरा डाळीचं पीठ वापरलेलं आहे, ते सुद्धा घरी डाळ आणून गिरणीतून दळून आणलेलं आहे. नाही म्हटलं तरी सणासुदीच्या काळात किंवा इतर वेळी बाहेरच्या पिठामध्ये भेसळ असतेच. कितीही नाही म्हटलं तरी त्याच्यात तांदळाचं पीठ किंवा मक्याचं पीठ मिसळलेलं असतंच. तुम्ही एकदा दळलेल्या डाळीच्या पिठाची शेव आणि विकतच्या डाळीची शेव बनवून बघा, फरक लगेच जाणवेल तुम्हाला. दळलेल्या डाळीचं पीठ वापरल्यामुळे हे पीठ मिसळताना गुठळ्या पडत नाहीत. अजून याच्यामध्ये 1 वाटी पीठ घातलेलं आहे मी. 2 वाटी तिखटाच्या पाण्याला किती वाटी पीठ लागते हे तुम्हाला मी शेवटी सांगते. आणि हा पिठाचा अंदाज फक्त गिरणीतून दळून आणलेल्या पिठाचा आहे, विकतच्या पिठाचा नाहीये. त्यामुळे तुम्ही जर विकतच्या पिठाची शेव बनवत असाल तर एकतर पीठ तरी जास्त ठेवा किंवा पाण्याचं प्रमाण तरी कमी करा. पीठ अजून पातळच आहे, त्याच्यामध्ये अजून 1 वाटी पीठ जिरेल. शेवेसाठी पीठ मळताना कधी एकसाथ पीठ टाकायचं नाही, थोडं थोडं करून पीठ मिसळायचं पाण्यामध्ये. पीठ मळताना जास्तीचं पीठ ठेवायचं, जर पीठ पातळ झालंच तर ते जास्तीचं पीठ आहे ते त्याच्यामध्ये मिसळता येईल. आता याच्यामध्ये अजून 1 वाटी पीठ मिसळलेलं आहे. उलतान बाजूला काढून हे पीठ आता हातानेच मळून घ्यायचं आहे, त्यामुळे मला अंदाज येईल की किती पीठ अजून लागेल ह्याच्यामध्ये मिसळायला किंवा किती पीठ पातळ आहे ते. पूर्ण 4 वाट्या पीठ मला इथं लागलेलं आहे, ते तुम्हाला त्याच्यापेक्षा जास्तही लागू शकतं किंवा कमीही लागू शकतं. पीठ किती पाणी शोषतं ह्याच्यावर पाण्याचं प्रमाण अवलंबून असतं, त्यामुळे पाणी कमी जास्त लागू शकतं. आता हे पीठ व्यवस्थित मिसळून घ्यायचं. जर जास्तीचं पीठ लागत असेल तर ते सुद्धा घेतलं तरी चालेल यावेळी इथे. आता ह्या स्टेजला तुम्ही पिठामधील तिखटाचं आणि मिठाचं प्रमाणसुद्धा चेक करून घ्यायचं. मीठ कमी किंवा तिखट कमी लागत असेल तर थोडं तुम्ही त्याच्यामध्ये तुमच्या अंदाजाने मिसळा. ह्या स्टेजला तुम्हाला पीठ पातळ वाटत असेल तरी पीठ अर्धा एक तास भिजवल्यानंतर घट्ट होऊन जातं. घट्ट म्हणजे एकदम घट्ट गोळा होत नाही, पाणी थोड्याफार प्रमाणात शोषलं जातं पिठामध्ये. मात्र रेडीमेड पिठामध्ये जास्त पाणी शोषलं जात नाही असा माझा अनुभव आहे, त्यामुळे रेडीमेड पीठ जर असेल तर पीठ घट्टच मळून घ्यायचं. आता हे तयार झालेलं पीठ 1 तासभर आपण भिजण्यासाठी ठेवून देऊया. तासभर पीठ भिजवल्यानंतर शेव करायला घ्यायची. सर्वात आधी तेल गरम करायला ठेवायचं. एकदम कढई भरून तेल गरम करायला ठेवायचं नाही, कारण की पिठामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त आहे, त्यामुळे तुम्ही तेल जर जास्त प्रमाणात घेतलं तर शेव सोडल्यानंतर ते तेल उतू जाईल. त्यामुळे अर्धी कढई किंवा त्याच्यापेक्षा कमीच तेल घ्यायचं तळण्यासाठी. इथं मी सोऱ्यामध्ये सर्वात लहान शेवेची चकती घातलेली आहे. चमच्याच्या मदतीने सोऱ्यामध्ये पीठ भरून घ्यायचं. सोऱ्यामध्ये हवा राहिली नाही पाहिजे. पीठ भरताना सोऱ्यामध्ये हवा राहिली तर शेव व्यवस्थित तेलामध्ये पडत नाही. एकसारखा शेवेचा पूर्ण वेढा न पडता शेव तुटत तुटत पडते, त्यामुळे पिठामध्ये हवा राहिली नाही पाहिजे. पीठ पातळ नसलं पाहिजे. पीठ जर पातळ झालं तर शेव तेलकट होते आणि पीठ जर घट्ट असेल तर सोऱ्यातून शेव व्यवस्थित खाली पडत नाही. तेलामध्ये पिठाची छोटीशी गोळी टाकून बघायचं तेल गरम झालंय का. जर तेलामध्ये टाकलेली पिठाची गोळी पटकन वर आली आणि करपली नाही तर तेल एकदम बरोबर गरम झालेलं आहे. तेलामध्ये शेव सोडताना सोऱ्या थोडासा वर पकडायचा.
तेल गरम असल्यामुळे आणि पिठामध्ये पाण्याचं प्रमाण जास्त असल्यामुळे शेव तेलात सोडताच एक गरम वाफ निघते आणि ते हाताला चटका लागतो. शेवेचा वेढा जास्त जाड करायचा नाही, नाहीतर आतमधली शेव कच्ची राहील आणि नंतर परत सगळी शेव नरम पडेल. शेव तेलात सोडल्यानंतर तेलामधले सगळे बुडबुडे कमी होईपर्यंत झारा लावायचा नाही. तेलामधील पाण्याचे बुडबुडे कमी झाले की शेव झाऱ्याच्या मदतीने पलटून दुसऱ्या बाजूने चांगली तळून घ्यायची. म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं होतं की शेव तळताना जास्त तेल घ्यायचं नाही. तेल जर जास्त घेतलं तर शेव तेलात सोडल्यानंतर ते बुडबुडे येऊन तेल बाहेर येऊ शकतं कढईच्यामध्ये आणि तुम्हाला भाजूही शकतं. शेव तळताना कधीही गॅस जास्त मोठा किंवा अगदी कमी ठेवायचा नाही, कमी जास्त त्याचं प्रमाण करत राहायचं. आता हा शेवेचा वेढा दोन्ही बाजूने व्यवस्थित तळला गेलेला आहे, याला काढून घेऊयात. जर बारीक गॅसावर शेव तळली तर शेव तेलकट होते आणि जर मोठ्या गॅसावर शेव तळली तर शेव करपट होते, त्यामुळे गॅसचं प्रमाण कमी जास्त करत राहायचं. शेव तेलात सोडल्या सोडल्या पहिली 10 सेकंड गॅस मोठा करायचा आणि नंतर संपूर्ण शेव बारीक गॅसावर तळून घ्यायची. शेव तेलात सोडल्या सोडल्या तेलाचं तापमान अचानक कमी होऊन जातं, त्यामुळे गॅस मोठा करायचा. तुम्ही जर नवीन नवीन स्वयंपाक बनवायला शिकत असाल तर शेव बनवताना जो स्टीलचा लांब सोऱ्या असतो तो घ्यायचा. तो सोऱ्या लांबीला थोडा जास्त असल्यामुळे शेव सोडताना हाताला वाफ लागत नाही. आता अशाच पद्धतीने सगळी शेव तळून घ्यायची. बारीक शेव तळायला जास्त वेळ लागत नाही, पण जर तुम्ही जाड शेव करणार असाल तर ती तळायला थोडासा वेळ लागतो. जवळजवळ 4 वाट्या पिठामध्ये म्हणजे 700 ते 800 ग्राम पिठामध्ये एवढी शेव तयार झालेली आहे. फक्त 1 चमचा तुपाचं मोहन घातलेली शेव जरासुद्धा तेलकट होत नाही. तुम्हाला मी इथं 1-2 वेढे शेवेचे चुरून दाखवते. अगदी कुरकुरीत झालेली आहे शेव आणि तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेलच हाताला जरासुद्धा तेल लागलेलं नाहीये. शेव जर हवाबंद डब्यात ठेवली तर 15 दिवस या शेवेला काही होत नाही आणि या तेलाचा वासही येत नाही, कारण आपण तेल चांगलं वापरलेलं आहे इथे. जर तुम्हाला ही शेवेची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.